याच्यात आवाज येतो ना खरं.
यंदाचा गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर लोंढे इलेक्ट्रॉनिक्स यांनी तमाम गणेश भक्तांचा उत्साह वाढवण्यासाठी सेल्फी पॉईंटचं आयोजन केलेलं आहे. मी यंदाचा गणेश उत्सव आनंदात उत्साहात साजरा करत असताना सर्व गणेश भक्तांना या गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व लोंढे इलेक्ट्रॉनिक्सने स्पॉन्सर केलेल्या या सेल्फी पॉईंटचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी विनंती आपल्याला करतो. गणपती बाप्पा मोरया.
हो, चला पुढं चला.
गजानन, सर, तुम्हाला या फोनमध्ये शूट घेऊन देऊ का सगळं? आयफोनमध्ये तुम्ही आज फोन वापरू शकता, तुमचा व्हिडिओ खूप चांगला येईल.
नाही, आमचं न्यूज
नाही,
आमचं क्वालिटी चांगली आहे.
नाही नाही, थोडंसं अजून साऊंड आहे ते थोडं क्लिअर
तुम्ही व्हिडिओ पाठवून द्या. अरे मुटकुळा आणि तसा मुटकुळे आता आमंत्रण.
प्रसाद लोंढे, लोंढे इलेक्ट्रिकल्स नावाने माझी फर्म आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आमचं मेन हेड ऑफिस आहे. मी इथे Oswal solar, Visol solar, Continental solar यांचा मी डिस्ट्रीब्युटर आहे, सुपर स्टॉकिस्ट आहे. माझ्याकडे पूर्ण मराठवाडा आणि खानदेश या दोन्ही रिजनचं माझ्याकडे डिस्ट्रीब्युशन आहे कंपनीचं. आम्ही इथनं जे आहे सोलार सिस्टीम शेवटच्या एंड कस्टमरपर्यंत बसवतोसुद्धा आणि आम्ही पूर्ण जे सोलार सिस्टीम जे <clears throat> लावतात, म्हणजे जे सोलार EPC partners आहेत त्यांना आम्ही पूर्ण मराठवाड्यात मटेरियलसुद्धा सप्लाय करतो. माझ्यामार्फत आजच्या घडीला 2019पासनं मी या व्यवसायात आहे. माझ्याकडे आजच्या घडीला पूर्ण मराठवाडा आणि खानदेशमध्ये 350पेक्षा जास्त माझ्याकडे B2Bचा कस्टमर बेस आहे, ज्यांना मी मटेरियल सप्लाय करतो. आणि या 3 वर्षामध्ये प्रधानमंत्री सूर्यघर योजना जी केंद्र सरकारची सबसिडी आहे 78,000 रुपये, त्याच्या अंतर्गत आजच्या घडीला आम्ही 250+ साईट्स कंप्लीट केलेल्या आहेत पूर्ण <clears throat> मराठवाड्यामध्ये. यावर्षी आम्ही सगळ्यात वेगळी संकल्पना घेऊन आलेलो आहे की यावर्षी तुम्ही आपल्या घरी गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्या घरावरती सोलार सिस्टीम बसवा. त्यासाठी आम्ही एक जनजागृती कार्यक्रम राबवत आहोत पूर्ण संभाजीनगरमध्ये. त्यामध्ये आम्ही या उत्सवाचं जे टॅगलाईन आहे ती म्हणजे यावर्षी बाप्पा देणार तुम्हाला वीज बिलातनं सुटका, हे आम्ही त्याच्यामध्ये राबवतो आहोत. <clears throat> याच्यामध्ये आम्ही पूर्ण संभाजीनगर सिटीमध्ये जे गणेश मंडळ आहेत मोठे मोठे, तिथे आम्ही 51 ठिकाणी सेल्फी पॉईंटचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही सेल्फी काढून तुम्ही आम्हाला पाठवायचे आणि या उत्सवात सहभागी व्हायचं आहे. पहिल्या 101 सेल्फींना आमच्यातर्फे आकर्षक अशी भेटवस्तू देणार आहोत. प्लस याच्या उत्सवामध्ये जे सहभागी होतील त्यांना सोलार सिस्टीम जे बसवणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही आमच्या वतीने एक लकी ड्रॉ करणार आहोत 14 तारखेला शिवाजीनगर येथे मोरया मंगल कार्यालयाच्या मध्ये. त्यामध्ये लकी ड्रॉमध्ये जे पहिले येणार आहे त्यांना आम्ही सिस्टीम बसवणार ते 51,000 रुपयाची सूट देणार आहोत. जे दुसरे आहेत, दुसरे जे लकी ड्रॉमध्ये येतील त्यांना आम्ही 21,000 रुपयाची सूट देणार आहोत आणि जे थर्ड जे येतील त्यांना आम्ही 11,000 रुपयाची सूट देणार आहोत सिस्टीम बसवल्यावरती.
तर अशा रीतीने आम्ही पूर्ण संभाजीनगर सिटीमध्ये जनजागृती करतो याची की सोलार सिस्टीम लावल्यावरती आपल्याला काय फायदे आहेत. याच्यातनं तुम्ही <clears throat> zero इन्व्हेस्टमेंटमध्ये आजच्या घडीला केंद्र सरकारकडनं सेंट्रल आपलं स्टेट बँक ऑफ इंडिया आहे त्यांच्याकडनं अतिशय सुलभ दरामध्ये फक्त 6% व्याजदरामध्ये सोलार सिस्टीमसाठी कर्ज भेटतं आहे. तर त्या ही जी कर्ज वितरणची जी सुविधा आहे, EMI आपण त्याला म्हणतो. EMIमध्ये साधारणतः एक 2000 रुपये प्रति महिना एवढा EMI येतो घरावरती 3 किलोवॅटची सोलार सिस्टीम लावल्यावरती, आणि केंद्र सरकारकडून याला 78,000 सबसिडीसुद्धा आहे. तर याचा जास्तीत जास्त लोकांना लाभ भेटवण्यासाठी आम्ही गणपतीमध्ये याचं सर्वांपर्यंत जनजागृती करतोय.
सर, आपल्या शहरामध्ये अनेक वितरक आहेत आणि प्रसिद्ध सोलार कंपन्याचं पण वितरक आहे, तर आपलं वैशिष्ट्य काय आहे नेमकं?
आपण याच्यामध्ये सर जे वैशिष्ट्य याच्यामध्ये बघितलं तर आपण मेळावा जो घेतो आहे त्या मेळाव्यामध्ये आपण त्याचं डिटेलिंगमध्ये करणार आहेत की आपण सिस्टीम कशा पद्धतीने देतोय, त्याचे वैशिष्ट्य काय, जे सगळे लोक देत आहेत आम्ही सगळे लोकांपेक्षा आम्ही स्टँडर्ड सिस्टीम काय असते हे आम्ही त्याच्यामध्ये सांगणार आहोत. असं नाही की सगळे लोक जवळपास सगळे सारखेच देतात, सगळ्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज पण याच्यामध्ये सबसिडी कशासाठी आहे ती पॅनलच्या सेलला आहे, त्या सेल बनवणाऱ्या किती कंपनीज आहेत आणि त्या पॅनलची असेंब्लिंग केल्यावरती फक्त स्टिकर जे आहेत, ज्या कंपनीचं स्टिकर लागेल त्या स्टिकरनुसार त्याचे कॉस्टिंग चेंज होत जाते, ते कशा पद्धतीने त्याची कॉस्टिंग ठरते हे आम्ही त्याच्यामध्ये सांगणार आहोत.
त्याच्यामध्ये गव्हर्मेंटचे स्कीम कशा कशा प्रकारे राबवल्या जातात त्याच्यात?
गव्हर्नमेंटची जी स्कीम आहे याच्यामध्ये केंद्र सरकारचं याला अनुदान आहे. केंद्र सरकारचं जे अनुदान आहे 3 किलोवॅटपर्यंतची जी सोलार सिस्टीम आहे त्याला 78,000 रुपये केंद्र सरकारकडून अनुदान आहे. 3 किलोवॅटमध्ये एका महिन्यामध्ये सरासरी 360 युनिट हे बनतात. 360 युनिट म्हणजे आजच्या घडीला 3-3.5 हजार रुपयाचं लाईट बिल जे आहे ते तुमचं शून्य होतं. आजच्या घडीला तुम्ही बघत असाल पूर्ण आपल्या संभाजीनगर सिटीमध्ये स्मार्ट मीटर्स लावतात. स्मार्ट मीटर्समध्ये भरपूर जणांना लाईट बिलाच्या खूप समस्या आहेत. त्या समस्या ज्या आहेत त्या समस्या जाणून त्याच्यावरती आम्ही एक उपाय घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे सोलार सिस्टीम बसवा. याला केंद्र सरकार पण खूप प्रमोट करत आहे की अपारंपरिक जे आपले ऊर्जा स्रोत आहेत त्याचा वापर सगळ्यांनी केला पाहिजे, त्यासाठी आम्ही हे उपक्रम राबवत आहोत.
सर, उरलेलं जे युनिट असतं ते गव्हर्नमेंट घेतं का मग?
उरलेले जे युनिट आहेत याच्यामध्ये की समजा एक उदाहरण म्हणून सांगतो, तुम्ही 360 युनिट जनरेट केले आणि त्याच्यातले वापरले फक्त 300 युनिट, तर 60 युनिट हे जे आहेत ते तुमचे महावितरणकडे जमा असतात.
आणि ते तुमचे जमा असलेले जे युनिट्स आहेत ते तुम्हाला पुढच्या महिन्यात जर 60 युनिट जेवढं आपण जनरेट केलेलं आहे त्याच्यापेक्षा वापर जास्त झाला ते महावितरण ते तुम्हाला युनिट्स ॲडजस्ट करून देते.
तुमच्याकडे किती वॅटपासून आणि किती वॅटपर्यंत फायनल आहे?
सर, आम्ही जे आहेत एक साधारणतः सर्वात छोटी जी सिस्टीम आहे ती 3 किलोवॅटपासनं तर मोठ्यामध्ये आम्ही मेगावॅट लेवलपर्यंत पूर्ण काम करतो.
अच्छा.
काय आव्हान करसान तुम्ही कस्टमरला?
सर, याच्यामध्ये आम्ही सगळ्यांना आवाहन करू की 14 तारखेला आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये सोलारचा जनजागृती मेळावा ठेवतो आहोत मोर्या मंगल कार्यालय येथे. तर जास्तीत जास्त संख्येने त्याच्यामध्ये या सोलार सिस्टीमबद्दल जे प्रत्येकाचे काही डाऊट्स आहेत ते आम्ही त्याच्यामध्ये क्लिअर करणार आहोत. स्टँडर्ड सिस्टीममध्ये काय येतं, स्टँडर्ड सिस्टीम कशी असते याबद्दल आम्ही जनजागृती करणार आहोत. आणि याच्यामध्ये आम्ही एक छोटासा लकी ड्रॉ, ज्याला आपण गणपती बाप्पाचा आशीर्वाद म्हणतोय, त्याच्यामार्फत आम्ही त्याच्यामध्ये बक्षीस वितरणसुद्धा करणार आहोत. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आमचे 51 सेल्फी पॉईंट आहेत पूर्ण सिटीमध्ये. तर त्या 51 सेल्फी पॉईंटला अवश्य भेट द्या व आपले सेल्फी आमच्या लोंढे इलेक्ट्रिकल्स या पेजला टॅग करा. त्या पहिल्या 101 सेल्फींना आमच्यातर्फे आकर्षक भेटवस्तूसुद्धा देणार आहोत.
अच्छा.
आपला शॉपचा पत्ता आणि Contact number आणि कंपनीचं नाव.
आणि contact number.
आमचा शॉपचा जो पत्ता आहे, शॉप नंबर 4, मोर्या मंगल कार्यालयाच्या शेजारी, छत्रपती शिवाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. आणि मोर्या मंगल कार्यालयाच्या एक्झॅक्ट समोरच्या साईडला सुद्धा माझ्या कंपनीचं गोडाऊन आहे, तिथेही तुम्ही भेट देऊ शकता. आम्हाला संपर्क साधायचा असल्यास आमचं इंस्टाग्राम पेज असेल, फेसबुक पेज असेल, तिथे तुम्हाला आमच्या जे आम्ही काम करतो त्याची पूर्ण माहिती तुम्हाला त्याच्यावरती डिटेलमध्ये मिळेल.
Contact number.
Contact number 96891030, 30, 40, 60, 61 आणि 71 हे पूर्ण कॉन्टॅक्ट्स आमचे आहेत. आणि याच्यामध्ये आम्ही या प्रकारे सगळ्यांना जनजागृतीसाठी पूर्ण सिटीमध्ये आम्ही पॅम्पलेट्स वितरण करतो आहे. आमच्या या उत्साहात सहभागी होण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये सहभागी व्हा असं मी सर्वांना आवाहन करतो.
ओके.